नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी एक सूचना. मुख्यमंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये घोषणा केली होती की अधिवेशन संपल्यानंतर आम्ही ताबडतोब महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू. शनिवारी एकवीस डिसेंबरला अधिवेशन संपलेलं आहे आणि आज तेवीस डिसेंबर आहे, सोमवार आहे, म्हणजे आज महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होऊ शकतं. महिलांनी आपल्या बँक अकाउंट चेक करा, अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत का नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अधिवेशनामध्ये निवेदन दिलं होतं की कोणतीही योजना योजना बंद होणार नाही आहे आणि लाडक्या बहिणींसाठी कोणतेही निकष लावण्यात येणार नाही आहे. सरसकट राज्यातील दोन कोटी चौतीस लाख महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. म्हणजे आज पैसे येण्यास सुरुवात होऊ शकते किंवा उद्यापर्यंत पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी तशी अधिवेशनामध्ये घोषणा केली होती. आता राहिला प्रश्न, महिलांना सरसकट तीन हजार रुपये मिळणार आहेत का किंवा फक्त डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे का? वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार की जानेवारीचे पैसे पण महिलांना डिसेंबर महिन्यामध्ये मिळू शकतात, पण त्यासंबंधीची अधिकृतरित्या माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून किंवा शासनाकडून प्रसिद्ध झालेली नाही आहे. पण एवढं तर नक्की आहे की डिसेंबरचा दीड हजार रुपये हप्ता महिलांना आज किंवा उद्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तसं निवेदन सरकारने विधानसभेमध्ये दिलं होतं. आणि कोणत्याही महिलांना ह्या योजनेमध्ये अपात्र सध्याला तरी करण्यात येणार नाही आहे. सरसकट ज्या महिला अगोदर पात्र होता त्या सर्व महिलांना ह्या योजनेचा लाभ, डिसेंबर हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. आत्तापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहे. आता महिला डिसेंबर हप्त्यासाठी एक किंवा दोन दिवस त्यांना वाट पाहावी लागेल आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे लवकरच जमा केल्या जातील सांगितल्याप्रमाणे.